आपण सगळ्या गावाला गिफ्ट देत असतो, पण आपल्याला स्वतःला कधीच काही आपण गिफ्ट देत नाही. तर हे सेल्फ गिफ्ट आहे, मी मलाच दिलेलं. तर चला याचं अनबॉक्सिंग करूया, काय आहे बघूया या बॉक्समध्ये. तर या आहेत मॅट फिनिशच्या लिपस्टिक. चला बघूया. हे काही प्रमोशनल व्हिडिओ वगैरे नाही आहे, मला वाटलं म्हणून मी हा पॅकिंग तर खूप सुंदर आहे, मला तुमच्याबरोबर शेअर करावा असं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. खूप छान प्रकारे हा पॅकिंग आहे, तुम्ही बघालच, खूप सुंदर असं पॅकिंग आहे. हे मार्सचे लिपस्टिक्स आहेत, याच्यात तीन शेड आहेत आणि याचा नंबर आहे झिरो फाय, याचा नंबर आहे झिरो फाय. तर न्यूड असे या शेड्स आहेत, न्यूड अशा शेड्स आहेत, तुम्ही बघालच. हा प्युअर व्हेजचा टॅग इथे दिलेला आहे, इथे बघाल तुम्ही प्युअर व्हेजचा टॅग दिलेला आहे आणि याच्यासाठीच मी हा किट मागवलेला आहे. तर याच्यात साधारण तीन लिपस्टिक आहेत आणि टोटल मॅट फिनिशच्या या लिपस्टिक आहेत. तुम्ही बघालच, पॅकिंग देखील खूप सुंदर अशा रीतीने केलेलं आहे. हे बघा, खूप छान असं पॅकिंग आहे. तर ten out of ten marks आहेत पॅकिंगला आणि तुम्हाला इथे दिसेलच, बघाल खूप सुंदर असं पॅकिंग आहे. सगळे न्यूड कलर आहेत. चला बघूयात कशा आहेत शेड याच्या. तर स्टार्टला ही लाईट पिंक कलर आहे, बघाल नंबर आहे, नंबर आहे वन फाय, नंबर आहे वन फाय. दुसरी शेड आहे ती लाईट ब्राऊन कलर आहे, याचा नंबर आहे वन फोर. आणि तिसरी ही शेड आहे, त्याचा नंबर आहे वन थ्री. खूप सुंदर असे या शेड्स आहेत. चला आपण बघूयात. याचं खूप छान असं पॅकिंग आहे. तर हे पॅकिंग मला काढावं लागणार आहे. तर साईडने हे प्रॉपर पॅक केलेलं आहे. बघूयात हे कसं काढायचं आहे. तर हे अशा पद्धतीने काढायचं आहे. प्रॉपर पॅकिंग आहे, खूप छान असं पॅकिंग आहे, तुम्ही बघालच. तर बघूया याची शेड कशी आहे. मस्त लाईट पिंक असा कलर आहे. हे बघा, छान अशी शेड आहे, खूप सुंदर अशी शेड आहे, खूप सुंदर अशी शेड आहे.
ही दुसरी लिपस्टिक बघूया. याचा मस्त असा ब्राऊन कलर आहे, खूप छान असं शेड वाटते आहे. बघूया ही शेड कशी दिसतीये. मस्त असा ब्राऊन कलर आहे, खूप छान अशी शेड आहे, सुंदर अशी शेड आहे. तुम्ही बघाल, एक लाईट कलर आहे आणि एक डार्क ब्राऊन कलर आहे. आता तिसरा शेड आपण बघूयात. हा तिसरा शेड आहे, हा पण लाईट ब्राऊन कलर आहे, हा देखील न्यूड कलर आहे. तुम्ही बघालच, हा पण खूप सुंदर असा शेड आहे, हा पण खूप सुंदर असा शेड आहे, खूपच छान. रेग्युलर यूजसाठी किंवा आपल्या इंडियन डार्क स्किन शेडसाठी या खूपच सुंदर अशा लिपस्टिक्स आहेत. आणि मला खरंच या लिपस्टिक खूप आवडलेल्या आहेत. रोज त्याच त्याच शेड यूज करून मला कंटाळा आलेला, म्हणून मी या शेड्स मागवलेल्या आहेत आणि खरंच खूपच अप्रतिम अशा शेड्स आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि स्वतःला एक छान असं गिफ्ट द्या आणि तुमच्या लिपस्टिकच्या कलेक्शनमध्ये या सुंदर अशा तीन मॅट फिनिशच्या शेड ॲड करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. आणि हो, एक सांगायचं राहिलं, याची प्राईज आहे फोर फोर सेवन, याची प्राईज आहे फोर फोर सेवन आणि शिपिंग चार्जेस आहेत forty rupees, forty rupees free home delivery आहे. बट मला कॅश ऑन डिलिव्हरी हवं होतं, तर मी फोर्टी रुपीज एक्स्ट्रा पे करून होम डिलिव्हरी घेतलेली आहे आणि मी कॅश ऑन डिलिव्हरी केलेलं आहे. आणि अजून एक प्लस पॉईंट हा आहे की याची एक्सपायर एक्सपायर डेट आहे सप्टेंबर दोन हजार सत्तावीस. याची एक्सपायर डेट आहे सप्टेंबर दोन हजार सत्तावीस. म्हणजे फक्त पाचशे रुपयेमध्ये तुम्ही घर बसल्या एवढ्या छान तीन न्यूड शेड ऑर्डर करू शकता. आणि मी हे फेसबुकवरूनच ऑर्डर केलेलं आहे आणि मार्सच्या खूप सुंदर अशा लिपस्टिक आहेत आणि याचा फ्रेग्रन्स देखील खूप छान आहे. तर बघा, तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही देखील नक्की ऑर्डर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओसह. बाय.